नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. आज आपण मोजणी या विषयावर बोलणार आहोत आणि त्या मोजणीमध्ये जे गुंते होतात त्या गुंत्यांबद्दल बोलणार आहोत. पहिल्यांदा मोजणीमध्ये गुंते काय होतात आणि ते मोजणीमधील गुंते होऊ नये यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण बोलणार आहोत. काय होतं की जेव्हा शेजारी शेतकऱ्याबरोबर हद्दीचा वाद सुरू होतो, हद्दीचा वाद सुरू झाल्यानंतर आपण आपल्या जो संपूर्ण गट असतो त्या गटाची आपण मोजणी करतो. त्या मोजणीप्रमाणे जे लगत शेतकरी असतात त्यांना नोटिसा दिल्या जातात, त्यांच्या समक्ष हद्दीखुणा ज्या आहेत ते शेतकरी दाखवतात, आपण दाखवतो आणि मोजणी झाल्यानंतर त्या ठिकाणी हद्दीचे दगड रोवले जातात. त्याप्रमाणे मोजणी ऑफिसला नकाशा काढला जातो आणि त्या मोजणीच्या नकाशामध्ये आपली मिळकत आपल्या ताब्यामध्ये आहे, आपण कोणाच्यात अतिक्रमण केलेलं नाही आणि कुणी आपल्यात अतिक्रमण केलेलं नाही असं त्या नकाशावरून दिसतं. प्रत्यक्ष जागेवर हद्दीचे दगडसुद्धा रोवलेले असतात. परंतु जेव्हा कालांतराने महिन्याने, 2 महिन्याने, 6 महिन्याने, वर्षाने, 5 वर्षाने जेव्हा शेजारचा शेतकरी मोजणी करतो तर ते जेव्हा मोजणी करतात त्यावेळी असं दिसून येतं की आपण त्या शेजारच्या शेतकऱ्याच्या मिळकतीमध्ये 2 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे अतिक्रमण केलं आहे. आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो की जेव्हा मी मोजणी केलेली होती, मी हद्दीखुणा करून घेतलेल्या होत्या, त्यावेळी माझी जमीन बरोबर होती आणि जेव्हा शेजाऱ्याने जमीन मोजली तेव्हा त्यांची जमीन मी अतिक्रमण केलेलं आहे, माझ्याकडे जमीन जास्त आहे, असे का होते? तर याची कारणं अशी असतात की जेव्हा आपण जमिनीची मोजणी केलेली असते तेव्हापासून शेजाऱ्याने जमिनीची जी मोजणी केलेली आहे त्या कालावधीमध्ये अंतर पडलेलं असतं, त्यामध्ये क्षेत्राची इकडं तिकडं क्षेत्र झालेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शेजारी शेतकऱ्याची मोजणी येते त्यावेळी बऱ्याच वेळा आपण हजर राहत नाही, बऱ्याच वेळा आपण हद्दीखुणा व्यवस्थित दाखवत नाही, बऱ्याच वेळा आपण जी मोजणी केलेली असते त्या मोजणीच्या हद्दीखुणा जागेवर नसतात, त्या हद्दीखुणाचे दगड तिथं नसतात. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते, जेव्हा मोजणी शेजारी शेतकरी करतो तर तो आपल्या जमिनीच्या अपोजिट साईडनं त्या मिळकतीची मोजणी केली जाते. आता तर मशीनवर आलेलं आहे, बऱ्यापैकी क्लिअर मोजणी होते, परंतु जेव्हा पलीकडच्या अपोजिट बाजूने मोजणी केली जाते आणि त्याच्या पलीकडचा शेतकरी जर असेल आणि त्यांनी जर त्या आपल्या लगतच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केलेलं असेल तर तो नॅचरली अलीकडे सरकणार, म्हणजे आपल्या जमिनीमध्ये सरकणार. मग या गोष्टी होऊ नये म्हणून यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर जेव्हा आपल्याला लगत शेतकऱ्याच्या मोजणीची नोटीस येईल की त्यांनी त्यांच्या मिळकतीची मोजणी करण्यासाठी अर्ज दिलेला आहे आणि मोजणी ऑफिसमधून मोजणी अधिकारी यांच्यामार्फत मोजणीची नोटीस येईल. त्यावेळी सर्वात अगोदर आपण त्या आपल्या जमिनीची जी मोजणी केलेली आहे त्या मोजणीचा नकाशा आपल्यासोबत ठेवावा. ज्या ठिकाणी आपल्या हद्दीचा दगड रोवलेला होता किंवा हद्दीची खूण केलेली होती ती खूण जशीच्या तशी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करावा. ती खूण नष्ट करू नये. ती खूण शेजाऱ्याने नष्ट केली तर त्याबद्दल वेळीच कारवाई करावी आणि ज्या ठिकाणी आपली खूण आहे ती खूण त्या मोजणीदार यांना दाखवावी की पूर्वी माझ्या जमिनीची अशी अशी मोजणी झालेली आहे, त्याची हद्द या ठिकाणी आलेली आहे, आपल्याच ऑफिसने या ठिकाणी हद्दीची खूण रोवलेली आहे आणि आपण मोजणी करीत असताना त्या शेजारच्या शेतकऱ्याची या हद्दीच्या पलीकडच्या बाजूने मोजणी करावी. म्हणजे मोजणी करताना आपल्या साईडने रोवलेल्या खुणेच्या तिथून पलीकडे मोजणी करण्यास सांगावे. याचा फायदा असा होईल की पूर्वीचं रेकॉर्ड त्यांना दाखवल्यामुळे मोजणी अधिकाऱ्यांना, मोजणी अधिकारी ते रेकॉर्ड बघतील, जागेवर हद्दीची जर खूण असेल तर त्या खुणाच्या पलीकडे मोजणी करतील, ज्यामुळं पलीकडच्या शेतकरीचे अतिक्रमण जे आहे ते आपल्या जमिनीमध्ये निघणार नाही. आपण हद्दीचे दगड रोवलेले ठेवत नाही, आपण हद्दीच्या खुणा नष्ट करतो, कधी कधी लगत शेतकरी करतो आणि जी आपली मोजणी झालेली आहे त्याचे आपण कागदपत्रही काढून ठेवत नाही. मग ऐनवेळी धावपळ होते, मी माझ्या जमिनीची मोजणी केली होती आपण असं म्हणतो मोजणी अधिकाऱ्यांना, आणि मोजणी अधिकारी जेव्हा ते मोजणीचे कागदपत्र मागतात त्यावेळी ते आपल्याकडे नसतात. मग तोंडी बोलण्याने काही होत नसतं. त्यामुळं अशा वेळी जी शेजारच्या शेतकऱ्याची मोजणी आहे ती होते आणि आपल्या जमिनीमध्ये शेजाऱ्याचे जे क्षेत्र आहे ते निघतं, आपण अतिक्रमण केलेलं आहे असं दिसून येतं. त्यामुळे आपण जरी आपल्या जमिनीची मोजणी केलेली असली आणि आपल्या जमिनीची मोजणी होऊन हद्दीखुणा झालेल्या असतील तर त्या हद्दीखुणा सुरक्षित ठेवा. जी मोजणी झालेली आहे त्याचे कागदपत्र आपल्याजवळ ठेवा आणि जेव्हा लगत शेतकऱ्याची मोजणी येईल तेव्हा मोजणी अधिकारी यांना विनंती करा की आपल्या ऑफिसमार्फत ही ही मोजणी झालेली आहे, त्याच्या हद्दीखुणा या या ठिकाणी आहेत आणि आपण या हद्दीखुणाच्या पलीकडची जी मिळकत आहे ती लगत शेतकऱ्याची आहे, आपण त्याप्रमाणे मोजणी करावी, म्हणजे आपलं क्षेत्र सुरक्षित राहील. जर आपल्याकडे अशा प्रकारचे हद्दीचे पुरावे नसतील, कागदपत्र नसतील तर शेजारच्या शेतकऱ्यांनी केलेल्या मोजणीमध्ये आपण त्यांच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेलं आहे असं निघू शकतं. आणि जर आपल्याला मोजणी जर मान्य नसेल तर आपण अपील करू शकतो, आपण न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागू शकतो. परंतु हे सगळे गुंते जे आहेत ते वाढत जातात आणि हे गुंते वाढू नये म्हणून मी आत्ता जे काही मार्ग सांगितले ते जर आपण केले तर आपलं क्षेत्र सुरक्षित राहील. आपण कुणामध्ये अतिक्रमण केलेलं आहे कुणाच्या जमिनीमध्ये असं त्या शेजाऱ्यांनी मोजणी केल्यानंतर त्या नकाशामध्ये येणार नाही. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल आपण अद्याप तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि फॉलो केलेले असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.